शनिवारी रात्री 9:30 वाजता मंचरच्या दिशेने भरधाव वेगाने जाणारी फॉर्च्युनर गाडी कळंबच्या दिशेने दुचाकीवरून घरी जाणाऱ्या ओम उर्फ बंटी सुनील भालेराव वय वर्ष 20 या तरुणाला एकलहरे गावच्या हद्दीत ओव्हरटेकच्या प्रयत्नात दुर्दैवी अपघात झाला. या घटनेत डोक्याला गंभीर दुखापत झालेल्या ओम याला उपचारासाठी ॲम्ब्युलन्समधून स्थानिक नागरिकांनी नेले, परंतु दुर्दैवाने उपचारापूर्वीच ओम याचे दुःखद निधन झाल्याचे ग्रामीण रुग्णालय मंचरच्या डॉक्टरांनी घोषित केले. ओम यांच्या पश्चात आई, वडील, एक बहीण असा परिवार आहे. बेदरकारपणे गाडी चालवून तरुणाच्या मरणास जबाबदार असणाऱ्या आमदाराचा पुतण्या मयूर मोहिते याला कळंब येथील तरुण शुभम भालेराव, शैलेश भालेराव, सचिन वायाळ यांनी पकडले व घडलेल्या घटनेची माहिती मंचर पोलीस ठाण्याला कळवली. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. अधिक तपास मंचर पोलीस ठाण्याचे कर्मचारी करीत आहेत. ग्रामीण रुग्णालय व मंचर पोलीस ठाण्याजवळ कळंब गावातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तरुणाच्या मरणास जबाबदार असणाऱ्या वाहन चालकावर गंभीर गुन्हा दाखल करण्याची मागणी भालेराव कुटुंबाने केली आहे. बंटी हे जग सोडून जाण्याने भालेराव कुटुंब व कळंब गावावर दुःखाचा डोंगर कोसळला. Sachin Wayal, star Maharashtra news, Kalamb.